नमस्कार मंडळी, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. खूपदा काय होतं की घरामध्ये कुठलीच भाजी नसते, त्यावेळेस भाजी काय बनवायचं सुचत नाही. तर आज आपण की नाही रात्रीच्या जेवणासाठी मस्त अशी झणझणीत भाजी बनवणार आहोत. ही भाजी जर तुम्ही एकदा बनवली ना तर तुम्ही परत परत बनवाल याची गॅरंटी मी देते तुम्हाला, इतकी छान होते. इथे बघा मी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. तुमच्या गरजेनुसार तुम्ही मूग कमी जास्त घेऊ शकता. इथे एक वाटी घेतलेले स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आपल्याला हे मूग. आता की नाही हे मी स्वच्छ पाण्याने धुवून याला एक दोन तास भिजत घालणार आहे, दोन ते तीन तास. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही भिजत घाला, नसेल तर तुम्ही हे जे हिरवे मूग आहेत ना बारीक गॅसवरती एक तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचे. इथे बघा मी दोन ते तीन तास हे मूग की नाही भिजत घातलेले होते, तुम्ही भाजूनही घेऊ शकता. आता की नाही हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी कुकरच्या डब्यामध्ये की नाही हिरवे मूग शिजायला घालते. मूग शिजायला घातलं ना तर बघा मी दाखवल्याप्रमाणे इतकं पाणी हवं आहे आपल्याला वरती. तर मी कुकरला शिजत घालते, त्याचसोबत मी राईस पण लावणार आहे, एकासोबत दोन्ही कामं होतात. आणि ह्या भाजीसोबत ना भात खूप मस्त लागतो खायला. तर इथे बघा कुकरमध्ये मी हिरवे मूग आणि भात शिजायला घालणार आहे. एक तीन शिट्ट्यांमध्ये आपला भात आणि हिरवे मूग छान शिजल्या जातात. तर इथे मी कुकरला भात आणि मूग शिजून घेते. मीडियम गॅसवरती आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात कुकरच्या. तर मस्त असे एकदम मऊ असे मूग आपले शिजून तयार होतात. आपले मूग आणि भात शिजतोय तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करूयात. इथे मी एक मूठभर भाजलेले शेंगदाणे घेतलेत, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, छोटा एक चमचा जिरे, भरपूर असा लसूण घ्यायचा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण थोडासा जास्त घालायचा. आता हे जे सर्वच आहे की नाही ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. हिरवी मिरची तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त घाला. जर तिखट आवडत असेल तर आणखी जास्त घाला, कमी तिखट खात असाल तर आणखी कमी घाला. तर हे आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथं पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे मी. इथे बघा आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर आता लगेच आपण फोडणी देऊयात भाजीला. आपले मूग शिजतात तोपर्यंत आपण इकडं तयारी करूयात भाजीची फोडणीची लगेच. तर कढईमध्ये की नाही तेल घातलेलं आहे, अंदाजे चार चमचे तेल घातले. तुमच्या गरजेनुसार तेल तुम्ही कमी जास्त घालू शकता. इथं आपले मूगही शिजून तयार झालेले आहेत बघा. याला की नाही मी असं मॅश करून घेते, थोडंसं, खूप जास्त मॅश करायचं नाही आहे, थोडंसंच मॅश करते. तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला, कढीपत्ता घालायचा आहे, पण नेमका माझा कढीपत्ता संपलेला होता घरातला, त्यामुळे मी घातला नाही आहे.
आणि जे आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे मिरचीचं वाटण आहे ना भाजून घ्यायचं आहे. मीडियम किंवा स्लो गॅसवरतीच हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, फुल गॅस करायचा नाही आहे इथे. ही जी हिरव्या मुगाची भाजी आहे ना तर इतकी छान लागते ना खायला. ज्वारीची भाकरी म्हणा किंवा चपाती म्हणा, बाजरीची भाकरी आणि भात, भातासोबत तर खूप मस्त लागते खायला. घरात भाजीला काही नसेल ना अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होते ही भाजी. इकडं मूग शिजायला घालायचे, इकडे लगेच मसाला करून फोडणी द्यायचा आणि मूग शिजलं की आपण लगेच भाजी बनवून तयार होते. आता इथं आपला मसालाही भाजून झालेला आहे. यामध्ये मी हळद आणि धना पावडर घालते. छोटा एक चमचा हळद आणि दोन चमचे धना पावडर घातलेली आहे. खूप जास्त मसाले घालायची गरज नाही. आता थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलं होतं मी थोडंसं, ते घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता की नाही आपले जे मूग शिजलेले आहेत की नाही ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचे, खूप जास्तही पाणी घालायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे भाजीला, जास्त शिजवायची गरज नाही आहे. मूग आधीच शिजलेले असतात आपले. मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे हिरव्या मुगाची. तर नक्की बनवून बघा तुम्ही, खूप मस्त होते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप छान अशी ही आपली हिरव्या मुगाची आमटी बघा तयार झालेली आहे आणि खरंच खूप मस्त लागते खायला. एकदा नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.